बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. तीस तारखेला दोन मैदान आहेत. एक पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव या ठिकाणी मैदान आहे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि दुसरे एक मैदान होते एकसळ ग्रामस्थांनी ते मैदान भरवलेलं आहे, जे कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान होतं एम I D C फाटीवरती. त्या मैदानामध्ये आपल्याला सगळ्यांना बकासूर पळताना दिसेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राचं प्रेम त्या बैलावरती आहे. आता सगळे लोकांना एक प्रश्न पडला असेल की पुणे जिल्ह्यामध्ये मैदान आहे, मग बकासूर तिथेच पळणार जवळच्या जवळ मैदानामध्ये? नाही आहे, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बकासूरची जरी चिठ्ठी तिथं चिठ्ठी निघाली तरी बकासूर तिथंच कोरेगावमध्ये येईल. कारण की मला खात्री आहे, कारण की मागच्या वेळेस फसलो, आता नाही फसणार. कारण की तुम्हाला माहितीच होतं, त्या दिवशी परवा दिवशी चार ते पाच मैदानं होती एकाच दिवशी. बकासूरचं लाईव्ह लॉटमध्ये चिठ्ठी निघाली होती पुणे जिल्ह्याच्या मैदानामध्ये आणि सगळे बघितले, सगळे म्हणायला लागले की बकासूर कोणत्या गटात आहे, पळणारा पळताना बत्तीस का एकतीसमध्ये होता, दिसलाच नाही बकासूर. आणि सगळी म्हणायला लागली बकासूर आहे कुठं? बकासूर मायणी मैदानामध्ये पळाला होता बरं का. आणि नक्कीच तसंच एक मामा आपले नियोजन असे करतात की काही कुणाचं ह्या कानाचं त्या कानाला सुद्धा कळून देत नाहीत. परंतु असो, बकासूर हा कोरेगावच्या मैदानामध्ये पळतोय आणि सगळ्यांचा लाडका बैल त्या मैदानामध्ये येतोय म्हटल्यानंतर सगळ्यांनी या तिथे आनंदी घ्या बैलाचा. आता सगळी लोकं म्हणतील की तू का मैदानामध्ये येत नाही? शंभर टक्के आपण येऊच. थोडासा मोबाईलला आपल्या एक चांगल्या क्वालिटीचा ज्यावेळेस येईल, त्याच्यामुळे मी थांबलो आहे जरा, मोठा जरा वेळेस मोबाईल घेईन त्यावेळेस आपण मैदानामध्ये येऊ, कारण की आपला बजेट नाही एवढं, आपण थोडंसं गरीब फॅमिलीमध्ये बिलॉंग करतो. परंतु असू द्या, तुमचा आशीर्वादाने आज ना उद्या मोठा मोबाईल घेऊ, नक्कीच तुम्हाला मैदानामध्ये येऊन दिसून शंभर टक्के दिसू. आपण एक छोटा गरिबातून हळूहळू वर चाललेलो आहे, स्टेप बाय स्टेप. तुमचा सपोर्ट असाच ठेवा, असाच साथ द्या मला आणि नक्कीच बकासूर आपला कोरेगावच्या मैदानामध्ये शंभर टक्के दिसेल. पैरा आपला तिथं जाऊन बघा, माझा जुना चॅनेल आहे kiran shirtode vlogs, त्या चॅनेलवरती जावा, तिथं मी बकासूरचा पैरा सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.